आजच्या या राज्यस्तरीय sillod krushi महोत्सवाच्या निमित्तानं या परिसंवादाचे अध्यक्ष संचालक विस्तार शिक्षण संचालय अकोला डॉक्टर उंदरवाडे सर, त्याचप्रमाणे फळबाग हिमायत बाग संशोधन केंद्राचे प्रमुख डॉक्टर एम बी पाटील सर, त्याचप्रमाणे संचालक संकलक डॉक्टर हिंगोले सर, ज्यांनी आपल्याला आधुनिक सिंचन प्रणाली याविषयी मार्गदर्शन केले त्या जाधव मॅडम, नंतर कडधान्य या विषयावर ज्यांनी मार्गदर्शन केले असे डॉक्टर पगार सर, या ठिकाणी उपस्थित सर्व कृषी विभागातील स अधिकारी, शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आज हा विषय मला जो दिला आहे पौष्टिक तृणधान्य, आपला मला भरड धान्य माहिती आहे, परंतु पौष्टिक तृणधान्य हे काय अजून मला वाटतं की बऱ्याच लोकांना थोडं समज नसेल. आपलं जुनं तेच सोनं आहे, जुनं तेच सोनं आहे. कारण की ज्यावेळेस आपला भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आपलं अन्नधान्याचं उत्पादन फक्त पन्नास मिलियन टन होतं, म्हणजे कमी होतं आणि लोकसंख्याही जास्त होती. आपल्याला अन्न हे पुरेसं नव्हतं, म्हणून शासनाने हरित क्रांतीची सुरुवात केली बा पासष्टला. हरित क्रांतीच्या माध्यमातून जी काही तीन बियाणाची संकरित वाहनं आले, सिंचन व्यवस्था आली आणि यामुळं मग आपण विविध पिकामध्ये नवीन नवीन जाती, नवीन नवीन सिंचन व्यवस्था, आधुनिक लागवड तंत्रज्ञान याचा आपला आपण अवलंब केला आणि आपण उत्पादन वाढवलं. आणि एकोणीसशे बहात्तर पंच्याहत्तर चौऱ्याहत्तरमध्ये आपण अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालो. आता आपल्याला पहिलं अमेरिकेतून जे काही मिलू म्हणायचं आपण किंवा जे काही हुलगे आहेत ते पहिलं आपण खायचं, अन्न खायला सुद्धा नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्व शेतकऱ्यांनी जी काही आधुनिक सिंचनाचा वापर, आधुनिक पद्धतीचा वापर केला आणि आपण अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालो. परंतु एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर मग पीक पद्धतीमध्ये बदल झाला. पहिले जे आपले पारंपरिक पिकं होते, jwari असेल, बाजरी असेल, nachni असेल, कारळा असेल, सूर्यफूल असेल, मटकी असेल, हुलगा असेल, तीळ असेल, हे आपले सर्व पीक पद्धतीमध्ये होते. परंतु हरित क्रांतीमध्ये आपण हरित क्रांतीचा अवलंब केला आणि त्यानंतर आपली जी काही पीक पद्धती बदलली की पारंपरिक पिके जाऊन त्या ठिकाणी गहू, तांदूळ ह्यासारख्या पिकांचा समावेश आपण आपल्या पीक पद्धतीमध्ये केला आणि मग उत्पादन ठराविक एक दोन हजारपर्यंत वाढत चाललं. आपला प्रत्येक प्रत्येक पिकाची जी उत्पादकता होती प्रति एकरी किंवा प्रति हेक्टरी ती वाढत गेली. परंतु दोन हजार एक नंतर परत उत्पादकता आपल्यामध्ये स्थैर्य आलं, उत्पादकता थोडी थोडी कमी व्हायला लागली.
कारण एक आहे की बदलतं हवामान, आता आपण पाहतो की बदलता सध्या परिस्थितीत हवामान बदलत आहे आणि आपण पीक पद्धतीमध्ये बदल केला. म्हणजे पारंपरिक पिकाच्या ऐवजी जे काय आपण दुसरे पीक आहे ज्या पिकांना खतं जास्त लागतात, पाणी जास्त लागतं आणि आपण संकरित वाणाची निवड केली आणि संकरित वाण जर हायब्रिड असेल तर त्याला खताची मात्रा जास्त लागते, त्याला पाण्याची सुद्धा मात्रा जास्त लागते आणि त्यामुळं आपण तेच पीक जास्त घेतल्यामुळं पिकाची फेरपालट न केल्यामुळं जमिनीतील जी काही सेंद्रिय कर्ब आहे त्याचं प्रमाण कमी होत गेलं. नुसतं पीक पद्धतीतच बदल केला नाही आपण, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहार पद्धतीत बदल केला. पीक पद्धतीत बदल झाला आणि त्याच्यामुळं आहारात सुद्धा आपला बदल झाला. म्हणजे पहिले आपल्या आहार जर होते प्रत्येकाचा आपण खेडेगावात किंवा मध्यम वर्गात जर गेलो तर पहिले सगळं आपल्या आहारामध्ये jwari असायची, बाजरी असायची, nachni असायची, भगर असायची. परंतु आता आपल्या बघतो पीक पद्धतीत बदल झाल्यामुळं कापूस, मका आणि सोयाबीन. आता काय आपली कापूस आहे, मका आहे, सोयाबीन आहे आणि त्यामुळे जी आपली jwari, बाजरी ही जी पिकं पद्धती पिकं होते त्याचा आहारातला सुद्धा बदल आपला हा झालेला आहे. आता प्रत्येकाच्या ताटामध्ये jwari आणि बाजरी ऐवजी काय आता गहू आणि भात, म्हणजे पीक पद्धत बदलली, त्याच्यामुळं आहार सुद्धा बदल झाला आणि आहारात बदल झाल्यामुळं आपण जे पाहतो आता सध्या की प्रत्येक माणूस हा कोणत्या ना कोणत्या तरी व्याधीने तो ग्रस्त आहे, कोणत्या ना कोणत्या तरी व्याधीने ग्रस्त आहे. माणूसच नाही तर जमिनीमध्ये सुद्धा जे काही आपल्याला जे सेंद्रिय कर्ब पाहिजे, आपण आता प्रत्येक जमिनीचा माती परीक्षण जर केलं तर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे पॉईंट तीन टक्क्यापेक्षाही कमी आहे, पॉईंट तीन टक्के, कारण जी पिकाची फेरफालट होत नाही. कपाशी कपाशी आणि मका मका किंवा सोयाबीनवर सोयाबीन, किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलं तर ऊस, ऊसा ऊस, त्यामुळे जमिनी सगळ्या क्षारपट झाल्या आहेत. त्याचबरोबर वातावरणामध्ये सुद्धा जे काही रासायनिक खतं आहेत किंवा आपण कीटकनाशकाचा वापर जास्त करत आहोत, बुरशीनाशकाचा जास्त वापर करत आहोत, त्यामुळं जमिनीचंही आरोग्य बदललं आहे, बिघडलं आहे, आपलंही आरोग्य बिघडलं आहे आणि वातावरणसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालं आहे. मग आता हे दोन हजार म्हणून केंद्र शासनाने दोन हजार अठरामध्ये जी काही आपली भरडधान्य आहेत, भरडधान्य म्हणजे कोणते? jwari, बाजरी, nachni, राळा, भगर, राजगिरा, ह्याला आपण भरडधान्य म्हणायचो, म्हणजे गरिबाचं अन्न. त्याला काय म्हणतात? गरिबाचं अन्न. परंतु दोन हजार अठरामध्ये केंद्र शासनाने याला गॅजेटमध्ये बदल करून भरड धान्य न म्हणता पौष्टिक तृणधान्य म्हणायचं. पौष्टिक म्हणतो शब्द, शब्द काय वापरायचा आता? पौष्टिक.
पौष्टिक म्हणजे काय? त्याच्यामध्ये सत्व आहे, जीवनसत्व आहेत, खनिजे आहेत, तंतुमय पदार्थ आहेत, व्हिटॅमिन्स आहेत. ही पौष्टिक तत्व गव्हापेक्षा आणि तांदळापेक्षाही याच्यामध्ये जीवनसत्व, तंतुमय पदार्थ, खनिज, मिनरल्स हे जास्त आहेत, ते जे की आपल्या आरोग्यासाठी चांगले आहे. आणि आपल्या आरोग्यासाठीच नाही तर जमिनीमध्ये सुद्धा या पिकाचा बेवड होतो. प्रत्येक पिकाचं उत्पादन खर्च हा कमी लागतो. बदलत्या हवामानामध्ये टिकणारे पीक आहे म्हणून दोन हजार अठरामध्ये केंद्र शासनाने हे त्याला पौष्टिक तृणधान्य किंवा इंग्लिशमध्ये न्यूट्री सिरियल्स किंवा सुपर फूड्स, सुपर फूड म्हटलंय त्याला, स्मार्ट फूड म्हटलंय. सुपर फूड म्हणजे एकदम चांगलं ह्याला नाव दिलं. आणि दोन हजार अठरामध्ये राष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून आपण देशाने आणि राज्याने साजरं केलं. तीच निकष लक्षात घेऊन यामध्ये सत्व जास्त आहेत आणि ह्या पिकांचं दिवसेंदिवस क्षेत्र कमी होत चाललंय. परत आपल्या jwari ला, बाजरीला, nachni ला, बजरीला मागचं जर वैभव द्यायचं असेल, पीक पद्धतीमध्ये बदल करत असेल तर ती त्याची जनजागृती करणं आवश्यक आहे. जनजागृती करून शेतकऱ्यांना परत या पीक पद्धती परत आणण्याची गरज आहे. म्हणून भारत सरकारने संयुक्त राष्ट्रामध्ये जगाच्या संघटनेमध्ये एक प्रस्ताव ठेवला की जागतिक स्तरावर पौष्टिक तृणधान्य वर्ष हे दोन हजार तेवीस हे वर्ष साजरं करावं आणि जगाच्या एकूण देशापैकी जवळपास बहात्तर देशांनी त्याला आपल्याला सपोर्ट केला. आणि आता या एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून आपण आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष साजरं करत आहोत, जेणेकरून परत जी काही आपले पारंपरिक पिकं आहेत, jwari आहे, बाजरी आहे, nachni आहे, हे शेतकऱ्यांना लागवड पद्धतीमध्ये कसे आणता येतील. आता खूप प्रश्न आहेत, कारण की jwari बाजरी ही काही नगदी पिकं नाहीत, ही नगदी पिकं नाहीत. कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याला आपल्याला भाव चांगला मिळतो किंवा ते नग्न पीक नगदी पीक म्हणून पाहतो. पण ही पिकं शेतकरी घेतील का, हा एक प्रश्न समोर आहे ना. कारण की जर आपण सपोर्ट प्राइस बघितली, मिनिमम सपोर्ट किमान आधारभूत किंमत जर बघितली तर मागच्या चार तीन चार वर्षामध्ये मिनिमम सपोर्ट प्राइस किंवा जी किंमत आहे आधारभूत किंमत हे बाराशे रुपयापासून आता बावीसशे अडीच हजारपर्यंत jwari आणि बाजरीची आली. nachni चं साडेतीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आहे. मग केंद्र शासनाने सुद्धा जर शेतकऱ्यांना jwari बाजरी घ्यायला लावायचं असेल तर काय करावं लागेल, आधारभूत किंमत सुद्धा त्या शेतकऱ्यांना द्यावा लागेल, जेणेकरून ते शेतकरी आपले पीक पद्धतीचा समावेश करतील. म्हणून ही जनजागृती करण्यासाठी आता राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर मोठ्या प्रमाणात आपण बघितलं असं स्टॉलमध्ये सुद्धा प्रत्येक स्टॉलमध्ये की jwari बाजरी nachni याला आपल्या पीक पद्धतीमध्ये समावेश करून आपल्याला त्याचा लाभ करणं ही गरज काय आहे? कारण की jwari बाजरी nachni ही पिकं परत आपल्या का आणायचे? मी सांगितलं की तुम्हाला आपल्या जी काही आपल्या आरोग्यावर परिणाम होत आहे की मधुमेह आहे, रक्तदाब आहे, नंतर हार्ट अटॅक आहे, हे प्रत्येकाला आहे. मग असं काय आहे हे आपल्या jwari बाजरीमध्ये? आपल्याला माहिती आहे की मधुमेह पेशंट असेल किंवा आपण त्याला म्हणतो मधुमेहाला डायबिटीस, डायबिटीस म्हणजे शुगर, शुगर जास्त येते गहू आणि तांदळामध्ये, त्याच्यामुळे शुगर जर आपण ते खाल्लं की लगेच शुगर काय होते, वाढते, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे. मग डॉक्टर काय सांगतात आता, तुम्ही गहू आणि तांदळाचा आहारात न समावेश करता आपण काय खा, jwari आणि बाजरी. म्हणजे आता प्रिस्क्रिप्शनमध्ये आता आम्ही सुद्धा सांगलो डॉक्टरला, आमचं तर कोणी ऐकत नाही की तुम्ही jwari आणि बाजरी खा म्हणून. आपल्या खेडेगावामध्ये आहे, अजून काही खेडेगावामध्ये jwari बाजरी आहे, परंतु मध्यमवर्गीय आणि शहरामध्ये प्रत्येकाच्या घरी आता बा चपाती आणि तांदूळ प्रत्येक. पहिलं होतं का आपल्या ताटामध्ये कधीतरी आपण सणाला चपाती किंवा भात खात होतो, आणि आता दररोज आपण आपल्या आहारामध्ये चपाती आहे. पण ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे ह्या पिकांचा. गहू आणि ज्वारीमध्ये जर खाल्लं तर शुगरचं प्रमाण वाढत नाही. म्हणून डायबिटीसचे जे काही रोगी आहेत, रुग्ण आहेत, त्यांनी जर आपल्या आहारामध्ये jwari बाजरीचा जर एक टाइम जरी समावेश केला तर आपला ते रक्ताचं प्रमाण कमी होते. दुसरी गोष्ट आपल्याला माहिती आहे की jwari आणि बाजरी पचायला हलके का जड आहे? पचायला पचण्यामध्ये हलकी आहे, पचण्यामध्ये हलकी आहे. पण बाकीचे जे काही पोट चांगलं असेल तर आपलं शरीर हे चांगलं आहे. पोट जर खराब असेल तर सगळ्या व्याधी आपल्याला सुरुवात होतो. म्हणून हा पचण्यास हलकं. आणि आपण बघितलं की कोरोनामध्ये रोगप्रतिकार शक्ती निर्माण करण्याचं आपल्या शरीरामध्ये गहू आणि तांदळापेक्षा जर आपण jwari बाजरी याचा जर आहारात समावेश केला तर रोगप्रतिकार शक्ती सुद्धा आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. आणि रोगप्रतिकार शक्ती ज्या माणसामध्ये जास्त आहे त्याच्या त्याच्यामुळं एखादा जर रोग आला तर त्याच्यामध्ये बळी आपण पडत नाही. त्याच्यामुळं ह्या पिकांचा आपल्या आहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. आता आपल्याला माहिती की nachni, nachni माहिती आहे आपल्याला, त्याच्यामध्ये कॅल्शियमचं आणि फॉस्फरसचं प्रमाण हे जास्त आहे. आता कॅल्शियमचं प्रमाण जर त्या पिकामध्ये अन्नामध्ये जास्त असेल तर आपल्याला कॅल्शियम म्हणजे हाडं बळकटीकरण, हाडं जर आपल्या बळकटीकरण असेल, आता प्रत्येक माणसाचं, प्रत्येक तरुणाचे सुद्धा आता हातपाय दुखत आहेत. कशामुळे दुखत आहेत की आपल्या आहारामध्ये कॅल्शियम आहे, लोह आहे, याचं प्रमाण कमी आहे. आता बाजरी बाजरीसारख्या पिकामध्ये सुद्धा लोह आणि जस्ताचं प्रमाण जास्त आहे. लोह म्हणजे तुम्हाला माहिती आहे लोहाचा काय, लोह जर म्हणजे जर आपल्या आपल्या आहारात घेतलं त्याच्यामुळे हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. हिमोग्लोबिनचं प्रमाण आपण चेक केलं तर आपलं बारा तेराच्या पुढे आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये जी काही आपले बाजरीसारखे पीक आहेत, हे सुद्धा पिकं आपल्या आहारात जर आपण घेतले तर त्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. आणि त्यामुळे जमिनीच्या सुपीकतेबरोबरच आपल्याला जमिनीची सुपीकता बरोबरच आपली आरोग्याची सुरक्षा होते. आपण अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालो. अन्न आपला आपला देश हा अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण आहे, परंतु पौष्टिक सुरक्षा कुठे? आज आपण जे अन्न खातो ते कोणत्या प्रकारचं आहे, काय खातो, त्याच्यामध्ये कीटकनाशकाचं प्रमाण किती आहे, बुरशीनाशकाचं प्रमाण किती आहे, आणि आपण ते जीवनसत्व आपल्या त्या अन्नामध्ये आहेत का? म्हणजे अन्नधान्य सुरक्षा महत्त्वाचं नाही, किती अन्न किती पिकवलंय किंवा किती खाल्लं महत्त्वाचं नाही, तर किती आपण पौष्टिक खातो हे आपल्याला महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं परत ही पिके आपल्या पीक पद्धतीमध्ये आणण्याच्या दृष्टीनं केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपण ही परत पिके आपण लागवडकडे आणणं गरजेचं आहे. म्हणून अन्नधान्य सुरक्षाबरोबरच पौष्टिक सुरक्षितता सुद्धा महत्त्वाची आहे आणि पौष्टिक सुरक्षिततेबरोबरच जमिनीची सुपीकता सुद्धा महत्त्वाची आहे. आणि जमिनीच्या सुपीकतेबरोबरच आपल्याला जे काही वातावरणाचं प्रदूषण आहे ते सुद्धा कमी करणं महत्त्वाचं आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की जी काही पो ज पौष्टिक ज जमिनीची सुपीक पौष्टिक सुरक्षितता आहे आणि वातावरणाची सुपीकता, तर ही जी jwari बाजरी पिकं आहेत हवामान बदलामध्ये पिकाचा ह्या पिकांना पाण्याचा ताण सहन करणारी पीक आहे. jwari टाकली, बाजरी टाकली, ह्याला जास्त पाणी लागत नाही. आपण जर कापूस बघितलं, मका बघितलं, ह्या पिकाच्या कमतरतेमध्ये jwari बाजरी ही पिकं ही हलक्या जमिनीवर येणारी, पाण्याचा ताण सहन करणारी, कीड आणि रोगाचा प्रभाव कमी असणारी आणि पाणीसुद्धा कमी लागते. एकच उदाहरण सांगतो तुम्हाला या ठिकाणी, ऊसाला एक हेक्टरवर जर पाणी द्यायचं असेल तर तीन ते चार कोटी लिटर पाणी लागतं. किती? तीन ते चार कोटी लिटर पाणी लागतं पूर्ण त्या बारा महिन्याच्या कालावधीमध्ये. आणि बाजरीला किंवा ज्वारीला फक्त पंचवीस ते तीस लाख लिटर पाणी लागतं. आणि आज एका लिटर बॉटलची किंमत किती आहे? वीस ते पंचवीस. आपण विचार करत नाही. मॅडमनी मगाशी सांगितलं की काटेकोर सिंचन पद्धती, त्या पिकाला पाण्याची आजची गरज किती आहे, त्या पिकाच्या वाढीची अवस्था काय आहे आणि त्यानुसार आपल्याला पाणी कोणत्या पद्धतीने द्यायचं आहे, कोणत्या वेळेला द्यायचं आहे आणि किती द्यायचं आहे. त्या दृष्टीनं भविष्यामध्ये आपल्या ज्या शेतकऱ्याकडे पाण्याची बँक आहे, वॉटर बँक आहे, पाण्याचा उत्पादन खर्च कमी करत असेल, पाणी कमी पाण्यामध्ये जास्त जर आपला घ्यायचं असेल तर मला वाटतं की jwari बाजरीसुद्धा कोरडवाहू शेतकऱ्याला, कोरडवाहू शेतकऱ्यासाठी मला वाटतं ही पिकं खूप महत्त्वाची आहेत. सलग घेऊ नका किंवा तुमच्याकडे दहा एकर आहे तर दहा एकर घेऊ नका, एक एकर तरी घ्या, आपल्या खाण्यापुरतं तरी घ्या. कारण की jwari आणि बाजरीपासून किंवा nachniपासून नुसतं धान्यच मिळत नाही. काय मिळतंय धान्याशिवाय?
धान्याशिवाय काय मिळतंय? चारा मिळतोय. चारा जर असेल तर जनावर आहेत, जनावर जर असेल तर शेणखत आहे, आणि शेणखत जर असेल तरच आपली शेती ही सुरक्षित आहे. हे दुष्टचक्र जर आपल्याला तोडायचं असेल तर आपल्याला पीक पद्धतीत थोडा तरी बदल करून आपल्या आपल्या खेड्यापुरतं, आपल्या पुरतं, आपल्या भागापुरतं तरी आपल्याला स्वतःपुरतं तरी स्वतःचा तरी विचार करा आरोग्याचा, दुसऱ्याचा नका करू. स्वतःचा पुरता जर विचार असेल तर आपल्याला jwari आणि बाजरी किंवा nachni ह्या पिकाचा आपल्याला पीक पद्धतीमध्ये समावेश करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला आपल्याला जी आपली आरोग्यविषयक सुरक्षा सुरक्षा आहे कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये. मला पहा की आज आपण जर मार्केटमध्ये गेला तर ज्वारीचा भाव आता किती आहे? पस्तीस रुपये चाळीस रुपये किलोच्या पुढं आहे. ठीक आहे, उत्पादन आले की भाव पडतात, प्रत्येक पिकाचे पडतात, परंतु आपल्याला चारा मिळतोय आणि चारा ज्या शेतकऱ्याकडे आहे ते जनावरे ठेवू शकतात. आणि आपण सेंद्रिय शेती येतो म्हणतो, पाहतो सेंद्रिय शेती यायला लागली, सेंद्रिय शेती आहे, दळणवळण चालू आहे. सेंद्रिय शेती करायची म्हणजे तुम्ही शेणखत कुठून आणणार आहे, गांडूळ खत कुठून करणार आहे? जर जनावर असेल तर ती शेती करू आपण, शेणखत खत गांडूळ खत आणू, तर करू शकत नाही. त्यामुळं आपल्याला नुसतं तोच विचार न करता सर्वसमावेक विचार, सर्व सर्व सर्वसमावेक विचार करण्याच्या दृष्टीनं आपल्याला एक सलग नका घेऊ, आंतरपीक पद्धतीचा सुद्धा लावू शकता तुम्ही. jwari आहे, बाजरी आहे, त्याच्यामध्ये तूर घ्या किंवा पाटी टाका. कपाशीमध्ये जर तुम्हाला कपाशी घ्यायची त्याच्यामध्ये तुरीच्या ऐवजी तुम्ही भगरीचे पाट टाका. भगर टाकल्यामुळे काय होतं, जे काही रसशोषक किडी आहेत त्याचा प्रादुर्भाव कमी होतो. आणि परत उपवासालाही आपण जे आता साबुदाणा खातो, साबुदाणा खाण्यापेक्षा जर तुम्ही भगर खाली त्याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे, कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे, तंतुमय पदार्थ जास्त आहे आणि आपल्याला साबुदाणा खाल्ल्यामुळे काय होतं, ॲसिडिटी होती, ॲसिडिटी होती, वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात. आणि त्याच्यामुळे भगर सुद्धा एक पचायला हलका आहे आणि तंतुमय पदार्थ जास्त आहेत, लोह आहे, जस्त आहे, खनिज आहेत, जीवनसत्व आहेत. मला वाटतं की परत कोणत्या ना कोणत्याही माध्यमातून आपल्याला ही जी काही दुर्लक्षित पिकं आहेत, मला वाटतं केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, कालही आपल्या मंत्री साहेबांनी पौष्टिक तृणधान्याचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन केलं, त्या माध्यमातून मला वाटतं की आपल्या भागामध्ये आपण ह्या पिकाचा समावेश करणं आवश्यक आहे. nachni आहे, आपण नाचणीचा वापर खातो कुठं हॉटेलवर फक्त, घरी भाकर कुठं खातो, धाब्यावर गेलो, घरी नाही. तर मला वाटतं ही जी काही आता जी काही मोठे लोक आहेत, फिल्म स्टार असतील, बाकीच्या त्या दिवशीच आपण बघितलं की संसदेमध्ये पंतप्रधान साहेबांनी सगळ्या संसदे संसदेतील लोकांना jwari आणि बाजरी खाऊ घातली, कारण त्याचं महत्त्व पटवून देणं आवश्यक आहे. आपले जी काही मुलं आहेत, तरुण पिढी आहे, त्यांना सुद्धा जर आपलं त्या नुसतं फास्ट फूड खायला लागले, जंक फूड खायला लागले, त्याच्यामुळे प्रत्येक मुलं आता बघितलं आपण वीस वर्षाचा मुलगा, पंचवीस वर्षाचा हा हार्ट अटॅक हार्ट अटॅकने चालला आहे. तर त्यांना जर परत आपल्याला त्यांची वय आपलं आरोग्य चांगलं असेल तर परत त्यांना jwari आणि बाजरी ही आपल्या ताटात आली पाहिजे. नुसतं धाब्यावर खाऊन चालणार नाही. तर मला वाटतं की आपल्या ताटामध्ये येण्याच्या दृष्टीनं त्याचा क्षेत्रविस्तार आणि शासन, राज्य शासन असेल तर जे काही त्यांच्या पॉलिसी आहेत त्या पॉलिसीमध्ये किंवा ज्या काही पॉलिसी ठरवल्या आहेत त्याच्यामध्ये सार्वजनिक वितरण प्रणालीतून म्हणजे रेशनवर सुद्धा ही तांदळापेक्षा गव्हापेक्षा आपण ही jwari बाजरी दिली पाहिजे. ज्या भागामध्ये jwari बाजरी पिकते त्याच भागातली jwari बाजरी जर आपण रेशन दुकानात दिली तर आपल्या शेतकऱ्यांना ते भावसुद्धा मिळू शकतो आणि ती आहारात येऊ शकते. त्याच्यामुळं मला वाटतं की या ठिकाणी दौलतकर साहेब आलेले आहेत, त्यामुळं मला ते संयोजकांनी वेळात वेळ काढून जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि एकच सर्वांना विनंती करतो की यावर्षी आपण केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, आपले कृषी मंत्री साहेब अब्दुल सत्तार साहेब असतील किंवा विद्यापीठ असेल किंवा कृषी विभाग असेल, हे सर्व या पौष्टिक तृणधान्याचा प्रसार प्रसिद्धी करण्यासाठी झटत आहेत. आपणही आपल्या शेतामध्ये पीक पद्धतीमध्ये या पिकाचा समावेश करावा. कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये येण्यामध्ये ही पिकं आहेत, त्यामुळे आपण याचा नक्कीच अवलंबन करतात अशी माझी खात्री आहे. आणि या ठिकाणी संयोजकाचे परत मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.